<clears throat> नमस्कार मित्रांनो, मी अक्षय समनाक तुमचं कोकण एक ओढ या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो. आज ॲक्च्युली आपण अशा ठिकाणी आलो ज्या ठिकाणी मी लहानपणी व्हिजिट केलं होतं, त्याच्यानंतर मी असं व्हिजिट केलं नव्हतं, मला माहीतच नव्हतं. सो मी ती जागा अशी शोधत शोधत विचारत विचारत आलो आणि म्हणजे मला त्या बीचचं असं नाव नाही माहिती, म्हणजे बीचवर जातो आपण त्या बीचचं नाव नाही माहिती, पण मी त्याला हिडन बीचच बोलतो because तो बीच तुम्हाला इकडनं दिसणार नाही जोपर्यंत तुम्ही असे एवढ्या जवळ येत नाही तोपर्यंत, तेव्हा दिसतं असं. आणि हा बीच इकडे छोटा दिसतो, मी खाली गेल्यावर दाखवेन तो किती मोठा बीच आहे ते. ते असं तुम्ही जोपर्यंत असं टोकाटोकापर्यंत येतात ना तोपर्यंत दिसतच नाही. हे बघा, ह्या इकडे पायऱ्या आहेत, ह्या अशा इकडे पायऱ्या आहेत. एरिया बघा तुम्ही. आता आपण खाली जाऊन बघणारच आहोत काय काय आणि कसा रस्ता इकडनं तो. ठीक आहे, चला मग जाऊया. इकडनं बघा असं दिसतं, कोणच येत नाही बीच आहे की नाही ते. हा बघा, हा रस्ता आहे, इकडनं जास्त कोण जात नाही, कोणाला जास्त माहितीच नाही ॲक्च्युली. ह्याचं कडू तेल पाडलं जातं, काय बोलतात त्याला, उंडल बोललं जातं याला. ह्याचं तेल पाडलं जातं कडू. झाड बघा हे उंडलचा. बघ सचिन, इकडनंच रस्ता आहे तो. इकडे ॲक्च्युली देवीची बसायची जागा. मी ॲक्च्युली नाही डिस्क्लोज करू शकत की कोणत्या देवीची जागा ही, कारण की माहीत नाही आपल्याला की असतं काही काही गावाचे नियम, जास्त कोणी येऊ नये वगैरे असं. मला माहिती आहे काय इकडे देवीची बसायची जागा आहे, पालखीची बसायची जागा आहे तिथे.
या पायऱ्या इथे उगवायच्या उतरायच्या आहेत. हो, जाऊन ये.
चला, चपला काढावं लागतील आपल्याला फक्त इथे. हा हे बघा, अशी गुहा नाही, पण ही पालखी इथे बसते पूर्ण प्रॉपर. तिथे कुठेतरी लिहिलेलं होतं, मी वाचलं होतं. हे बघा, हे लिहिलं इथे, मस्त आहे ना. दगड बघा केवढा आहे तो. आणि हा बीच जावा खाली आता. ही जी नदी गेली ना, ही गोड्या पाण्याची नदी आहे. ते गेले ना पात्र असं, ते गोडं पाणी आहे.
हा, हे वरून गोडच आहे, पण आता ते
हां, फक्त सीन कसा माहिती आहे, इथे वाघ बी खूप असतात, म्हणजे खूप प्राणी येतात इथे पाणी प्यायला.
येणार. आणि ह्याच्या असती वाघ म्हणून बोललो तुम्हाला इथे बघा म्हणून सामान देवीचा वाहन आहे ना, आता एखादी बसव ना सुद्धा.
हां, <laughs> मी लहानपणी आलो होतो, पण मला लक्षातच नव्हतं कुठे कुठे प्लेस आहे ती, पण मला खूप आवडली होती तिथं.
आता उतरतोय. खूपच छोटा आहे. बघा आपला बीच, एवढा वरून खाली आलो आपण, आहे ना? होता तो बीच. इकडनं नदी, हा नदीचा एरिया पूर्ण. इकडनं गोडं पाणी येतं सगळं, पावसाळ्यात खूप येतं पाणी आणि पुढे जाऊन ते समुद्राला भेटतं. चला आपण बीचवरती जातो डायरेक्ट. हे बघा, हे नदीचं पाणी आहे, इकडनं येतं गोडं पाणी सगळं. वाळू बघायची, केवढा तरी मोठा एरिया आहे. ॲक्च्युली तिकडपर्यंत दिसत असेल की नाही माहिती, मी ड्रोन उडवणार आहे, जेवढा लांब जाईल तेवढा. तिकडे बघितलं तर वाटणारच नाही कोण की इंडियामधला प्लेस आहे ही. इतकी जवळ इंडियामधले म्हणजे कोकणातली प्लेस आहे आपल्या. केवढा तरी मोठा बीच आहे इकडे, त्यानंतर इकडे. हा बघा सूर्य पण कसा दिसतोय बघा आपला सूर्य बघ, एवढं शांत वाटतंय ना इथे, पाण्याचा एवढा आवाज येतोय, तुम्हाला येतच असेल ऐकायला, पण एवढं शांत वाटतंय ना, अंदाज नाही पाण्याचा की किती पुढे गेल्यावर किती हाईट असेल वगैरे, त्यामुळे जास्त पुढे जात नाही. पण पाणी बघा तुम्ही, इथे ॲक्च्युली सगळा असा कचरा आहे जो समुद्रातनं येतो, तो असा अडून राहतो इथे, तो वाला कचरा आहे सगळा. हा पूर्ण मी लहानपणी आलो तेव्हा बीचवर काहीच नव्हतं, एकदम स्वच्छ बीच होता, इतकं भारी वाटत होतं. मला असं वाटत होतं की हा बीच एवढा फेमस होईल. वाळू बघा केवढ्या स्पीडने जाते तिथे, पाणी खूपच आलं रे.
वाळू इकडची सरकते ॲक्च्युली, खूप वाळू अशी नीट बघायला ना तुम्ही, वाळू बघा केवढी वाहून जाते बघा. तुम्ही असं थोडा वेळ उभे राहिलात ना चक्कर आल्यासारखं वाटतं मला तर. तर तुम्ही खाली बघत राहा ना चक्कर आल्यासारखं वाटतं. हे बघा वाळू केवढी अशी जाते. आमचा पाय बघा केवढा खड्डा तिकडे.
पण एकदम
पण खूप शांत प्लेस आहे, खूप खूप रिलॅक्स वाटतं, खूप बरं वाटतं. आम्ही निघालो ह्या बीचवरनं, तुम्ही बघितला हा बीच. आता ॲक्च्युली ऑलमोस्ट संध्याकाळचे किती वाजले रे? 5:30 वाजले आहेत. आम्ही ऑलमोस्ट 3:30 4ला आलो होतो, तेव्हाचा व्ह्यू होता. आणि आता संध्याकाळ झाली आहे पूर्ण प्रॉपर आणि आम्ही निघालो बीचवरनं. तुम्हाला कसं वाटला हा बीच <laughs> नक्की कमेंट करून सांगा. ॲक्च्युली हिडन बीच आहे, त्यामुळे मला नाव पण नाही माहिती इकडे. फक्त मी एकदा लहानपणी आलो होतो, त्यामुळे मी लाईक कसं होतो की म्हणजे बऱ्याच म्हणजे 2 वर्ष आले तरी मी ट्राय करत होतो की तो बीच आहे कुठे आहे कुठे. सो शोधत शोधत आलो बऱ्यापैकी आणि खूप छान बीच आहे ॲक्च्युली. मला लहानपणी वाटायचं की ते tourism प्रॉपर हवं, माहीत नाही, I guess नाही झालं ते बरं झालं, कारण की हाय तसाच बीच आहे, काहीच चेंज नाही, काहीच फरक नाही, खूप छान आहे तसं तसं दिसतंय. आणि हा रस्ता आम्ही निघालो होतो वरती जायला. <clears throat> मला ॲक्च्युली एकदा ह्या बीचवरती नाईट मारायला आवडेल, टेंट वेंट घेऊन. अलिबागला एकदा मारली होती सो बीचवरती नाईट. सो असं लाईक बीचवरती नाईट करून असे कॅम्प करून खूप भारी वाटतं, मजा येते. आणि इकडे नदी आहे, इकडे ऑलमोस्ट बऱ्यापैकी प्राणी येत असतील इकडच्या आजूबाजूचे, वाघ तर पक्का येत असेल. तुम्हाला ड्रोन शॉट पण कसे वाटले ते सांगा. थोडेफार असे शॉट्स घेण्याचा प्रयत्न केला आम्ही. मी ॲक्च्युली याला हिडन बीचच बोलायचो, कारण की एकदम जवळ गेल्याशिवाय, त्या टोकांच्या जवळ गेल्याशिवाय समजत नाही की ते खाली बीच आहे करून. पण जास्त माणसांची ये जा नाही म्हणून असं. आणि इकडे ॲक्च्युली जवळपास कोणतं असं गाव पण नाही जवळपास,
गरम झाला.
बऱ्यापैकी चालत यावं लागतं.
गाडी कुठे?
सो <clears throat> कसं वाटलं तुम्हाला हा बीच? माझ्या माहितीतला हिडन बीच ॲक्च्युली असं बघायला गेलं तर हिडन, मी तर हिडनच बोलतो, कोणाला कळत नाही त्यामुळे. <clears throat> तर कसं वाटलं तुम्हाला एक कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही video कशी वाटली हेही नक्की सांगा, ड्रोन शॉट कसे वाटले हेही नक्की सांगा. हां, आणि कोकणात ॲक्च्युली बऱ्यापैकी अशा जागा आहेत. तुम्ही हा बीच ॲक्च्युली मी जास्त पुढे जाता आला नाही मला, because खूप मोठं अंतर होतं ते चालायचं, खूप मोठं अंतर होतं ते चालायचं. जर ते एवढा पुढपर्यंत गेलो असतो तसं वाटतच नव्हतं की लाईक आपण इंडियातला बीच बघतोय करून, असं वाटत होतं की बाहेरचा बीच आहे कुठला तरी, जास्त असा कचरा नाही काय नाही. त्यामुळे सो मी ही video इथेच संपवतो आता. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye, take care, be safe.